जय भीम. आज या ठिकाणी सावित्रीबाई सांस्कृतिक भवनमध्ये Republican Party of India Pune शहर शाखेच्या वतीने भव्य निर्धार मेळाव्याचे आयोजन आज या ठिकाणी करण्यात आले होते. आणि आंबेडकरी चळवळीचे अनेक प्रश्न, मागासवर्गीय समाजाचे अनेक प्रश्न आज प्रलंबित आहे आणि त्या प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी आजचा हा निर्धार मेळावा होता. या निर्धार मेळाव्यामध्ये आज जे काय अबकड वगैरे चा निकाल निकाल सुप्रीम कोर्टाने दिलेला आहे, त्या तो निकाल रद्द करून केंद्र सरकारने त्या ठिकाणी अध्यादेश काढावा आणि तो निकाल रद्द करावा अशी प्रामुख्याने मागणी या ठिकाणी करण्यात आलेली आहे. महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून समाज कल्याण विभागाचा जो निधी आहे तो निधी दिंडीसार दिंडीसाठी दिला जातो, तो निधी इथं असणाऱ्या तीर्थ यात्रेसाठी दिला जातो, परंतु अन्यायग्रस्त असणाऱ्या दलित कुटुंब कुटुंबाला लवकर तो निधी दिला जात नाही. तो सरकारने ताबडतोब निधी दिला पाहिजे आणि समाज कल्याणचा जो निधी आहे तो इतर कुठंही न देता तो निधी फक्त गोरगरीब मागासवर्गीय समाजासाठी समाजासाठीच वापरला जावा अशी प्रामुख्याने आज या ठिकाणी मागणी करण्यात आलेली आहे. या ठिकाणी जे मागासवर्गीय महामंडळ आहेत या महामंडळांच्या माध्यमातून जे काय लाभार्थ्यांना कर्ज दिलं जातं ते कर्ज घेत असताना लाभार्थ्यांना अनेक मोठ्या अडचणींना सामोरं जावं लागत असतं आणि त्याच्या जामिनांच्या अटी ज्या आहेत त्या अत्यंत रद आहे, जाचक आहेत, किचकट आहेत, त्यामुळं लाभार्थी त्याच्यापासून वंचित राहतो. आणि हे करत असताना महाराष्ट्र शासनानं या ठिकाणी बिनव्याजी कर्ज ला मागासवर्गीय समाजाला दिलं पाहिजे. या ठिकाणी जो काय महिलांवरती अन्याय अत्याचार चालू आहे त्यासाठी देखील कडक असं कायदा झाला पाहिजे आणि त्या माध्यमातून महिलांना संरक्षण दिलं पाहिजे, अशा अनेक मागण्या या ठिकाणी आमच्या या मेळाव्यामध्ये करण्यात आलेल्या आहेत. या मेळाव्याला आमचे pune शहरातील अनेक ज्येष्ठ नेते मंडळ या ठिकाणी उपस्थित होते. केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री आदरणीय रामदासजी आठवले साहेबांना केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये तिसरी टर्ममध्ये राज्यमंत्रीपद दिलेलं आहे, परंतु यावर जनता खुश नाही, नाराज आहे. त्यामुळं आठवले साहेबांना कॅबिनेट मंत्रीपद दिलं पाहिजे, अन्यथा येत्या विधानसभेमध्ये ज आंबेडकरी जनता, रिपब्लिकन जनता त्यांची नाराजगी व्यक्त होण्याची दाट शक्यता आहे, ती नाकारता येत नाही असं या ठिकाणी मला सांगावं असं वाटतंय. त्यामुळं भविष्यकाळात आठवले साहेबांना कॅबिनेट मंत्रीपद दिलं पाहिजे. pune शहरात देखील विधानसभेच्या एक तरी जागा रिपब्लिकन पक्षाला सोडली पाहिजे अशी आमची आग्रही मागणी या आजच्या निर्धार मेळाव्याच्या निमित्ताने केलेली आहे. जय भीम, जय महाराष्ट्र. आणि आम्ही जे ठराव केले त्या ठराव सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या एस सी एस टीच्या आरक्षणाच्या निर्णयाच्या संदर्भात उपवर्गीकरणाचा आदेश रद्द करून संसदेने अध्यादेश काढावा. दुसरा ठराव रामदासजी आठवले साहेब यांना केंद्रीय मंत्रिमंडळात कॅबिनेट मंत्रीपद देण्यात यावं आणि त्यासाठी देखील त्यांनी लवकरात लवकर हालचाल करावी अशी आमची मागणी आहे. pune शहरातील झोपडपट्टी पुनर्वसन योजनेला शासनाने गती देऊन एस आर एमध्ये पारदर्शकता आणावी, तसेच जो झोपडी धा-, धारक राहील त्याला त्याच्या घरासाठी दोन हजार वीस पर्यंतची शासनाने मान्यता द्यावी अशी मागणी या ठिकाणी करण्यात आलेली आहे. महात्मा फुले महा शासकीय महामंडळातर्फे नव उद्योजक निर्माण करताना दिल्या जाणाऱ्या रा-, जामिनाच्या अटी बँकेपेक्षा जाचक आहे, त्या रद्द करून कर्ज वितरण प्रक्रिया सुलभ करावी हा ठराव केलेला आहे. महाराष्ट्र शासनाने जातीच्या दाखल्याची पन्नास वर्षाची जाचक अट जी आहे ती रद्द करावी, जेणेकरून इथं जे काय मागासवर्गीय समाज आहे त्यांना जातीचा दाखला काढण्यासाठी खूप अडचणी निर्माण होत आहेत. त्यानंतर महिलांच्या संरक्षणासाठी असणाऱ्या शक्ती कायद्याची कडक अंमलबजावणी करण्यात यावी. महाराष्ट्र राज्यामध्ये धार्मिक तेढ निर्माण करणारी वक्तव्य करणाऱ्यांवर कठोर ते कठोर कारवाई करावी आणि राष्ट्रीय एकात्मता जपावी अशा प्रकारचे ठराव आजच्या निर्धार मेळाव्यामध्ये आम्ही केलेले आहेत. आणि या मेळाव्याला बहुसंख्य रिपब्लिकन जनता या ठिकाणी उपस्थित होती. त्यामुळं, अ, या ठिकाणचा आजचा हा मेळावा अत्यंत आनंदमय आणि जल्लोषपूर्ण वातावरण झालेला आहे. जय भीम, जय महाराष्ट्र.